बातमी आहे Pimpri Chinchwad येथून. चाकण येथील Korean company Daechang India city येथील कामगारांना प्लांट हेड राहुल गायकवाड व कंत्राटदार प्रभू शिंदे यांनी मारहाण करत जीवे मारण्याची धमकी देऊन कामावर येण्यास मज्जाव केल्याबद्दलच्या तक्रारीची दखल न घेतल्यामुळे बुधवार दिनांक 23 नोव्हेंबर 2022 रोजी पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे अध्यक्ष यशवंत भोसले यांच्या नेतृत्वात कामगारांचे प्राणांतिक उपोषण आणि कंपनीविरुद्ध आंदोलन करण्यात आले. कामगारांनी दोषी अधिकारी व कंत्राटदार यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा, तसेच कामावर येण्यास मनाई केल्यास सर्व कामगारांना पूर्ववत कामावर घेऊन त्यांना कंपनीने सेवेत कायम करावे ही प्रमुख मागणी करत आंदोलन केले. तसेच कंपनीविरुद्ध घोषणा देत निषेध व्यक्त केला. या प्रकरणाची अधिक माहिती स्वतः यशवंत भोसले यांनी माध्यमांना दिली आहे. काय म्हणाले यशवंत भोसले, पाहुयात.
भाऊ, काय सांगाल, जे खराबवाडीमध्ये जी कंपनी होती चाकणमध्ये, तिथे कामगारांना मारहाण झाली, त्यानिमित्त आंदोलन आहे, काय सांगाल?
चाकण या ठिकाणी ही कोरियन ग्रुप आहे. कोरियन देशाचा ग्रुप डायचांग ही महिंद्रा, टाटा मोटर्स आणि इतर काही कारखान्यातले सीट बनवतं, गाड्यांचे सीट बनवतात. गेली 10 ते 12 वर्षापासून कामगार काम करत आहेत. सर्वप्रथम या कामगारांना ट्रेनिंग म्हणून 2 वर्षासाठी ठेवलं. 2 वर्षाचं ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर यांना परमनंट करायचं सोडून त्यांना पुन्हा कंत्राटीमध्ये टाकलं आणि कंत्राटीमध्ये साधारण 1-2 वर्ष काम केल्यानंतर पुन्हा या कामगारांना पुन्हा ट्रेनिंगमध्ये टाकलं. अनेक कामगार, कंत्राटी कामगार कायदा 1971 असं सांगतो, उत्पादन प्रक्रियेत आणि कायमस्वरूपी कामामध्ये कंत्राटीमध्ये कामगार ठेवता येत नाहीत. असं असताना गेली 10 वर्ष आपल्या देशात येऊन उद्योग करणारा हा कोरियन ग्रुप कामगारांची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेची अवहेलना करत आहे आणि कायदे पाळत नाहीत या देशाचे. आणि अशा पद्धतीनं हे जे उद्योग आपल्या देशात येत आहेत, आलेले आहेत, जे बेकायदेशीर पद्धतीनं कामगारांचं शोषण करतायत, सरकारचं तिकडे बिलकुल लक्ष नाही. उद्योग वाढला पाहिजे हे आम्ही सगळे कामगार नेते हेच म्हणतोय, उद्योग आला पाहिजे, वाढला पाहिजे, परंतु ज्याच्या ताकदीवरती, ज्याच्या कष्टावर, ज्याच्या घामावर कारखाने चालू आहेत, तो कामगार हा देशोधडीला लावून उद्योग चालला पाहिजे का? त्याचं आयुष्य कंत्राटीमध्ये कायमस्वरूपी गुलामासारखंच घालवायचं आहे का? हा विचार सरकारनं केला पाहिजे. आज दुर्दैव असं, एक कोरियन ग्रुप, बाहेरच्या देशाचा ग्रुप आपल्या देशाचे कायदे मानत नाही. या कारखान्यामध्ये प्लॅन्ट हेड हा महाराष्ट्रीयन माणूस आहे, त्याचं नाव राहुल गायकवाड आहे. त्याचप्रमाणे HR आणखीन त्याच्या हाताखाली असणारी काही माणसं आणि ठेकेदार शिंदे, प्रभू शिंदे नावाचा ठेकेदार, अशा या ठेकेदारानं त्या ठिकाणी या कामगारांना गेली 10 वर्ष या पद्धतीनं त्यांचं काम चालू आहे. आता या कामगारांना पेमेंटची स्लिप नाही, प्रॉव्हिडंट फंड, अमुक तमुक ह्या सगळ्या बाबी करणं हे काळाची गरज होती, परंतु हे केलेलं नाही. म्हणून या कामगारांनी किती वर्ष आपण ट्रेनीमधून कॉन्ट्रॅक्ट, कॉन्ट्रॅक्टमधनं पुन्हा ट्रेनी, आणि कधीही मालक सांगेल, कंपनीचा अधिकारी सांगेल तेव्हा घरी पाठवणार तो, अशा पद्धतीनं आयुष्य किती काळ काढायचं? म्हणून त्यांनी आमच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय श्रमिक आघाडी संघटनेचं आमच्या सभासदत्व स्वीकारलं. राष्ट्रीय श्रमिक आघाडीचं सभासदत्व स्वीकारल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी कंपनीला आपले कामगार सभासद झालेले आहेत एवढं पाठवलं आणि एक मागणी पत्र पाठवलं की गेली 10 वर्षापासून हे कामगार काम करतायत, यांना बेकायदेशीर तुम्ही वापरलं जात आहे, यांना कायदेशीर परमनंट करावं, एवढं एक डिमांड टाकलं मी. ते गेल्याबरोबर म्हणजे मी कंपनीच्या गेटवर गेलो नाही, कुठला बोर्ड लावला नाही, फक्त नोटीस पाठवलं. नोटीस पाठवल्याबरोबर ते वकिलाकडे गेले. कामगार कोर्टामध्ये न्यायालयीन प्रक्रियेत पुण्यामध्ये एक 3 ते 4 वकील असे आहेत जे स्वतःचा धंदा व्हावा म्हणून उद्योगपतींना सांगतात युनियनशी चर्चा करू नका, संघटनेशी बोलू नका, काय असेल ते कोर्टात आपण घेऊ, कामगार कार्यालयाला काय अधिकार नाहीत, कामगार मंत्र्याला काय अधिकार नाहीत, सगळं काय असेल ते कोर्टात येऊ दे, आम्ही बघून घेऊ. कामगार मंत्र्याकडेही हे मालक लोक बैठकीला जात नाहीत. हे लोक कामगार कार्यालयात अप्पर कामगार आयुक्ताला सुद्धा चर्चेला त्या ठिकाणी त्यांनी बोलवलं तरी येत नाहीत. या उलट या कारखान्याचे प्लांट हेड राहुल गायकवाड आणि प्रभू शिंदे आणि 5-6 त्यातले अधिकारी असे 6 लोक, या 6 लोकांनी एक एक कामगाराला आतमध्ये कॅबिनमध्ये बोलवून घ्यायला सुरुवात केली, अशी कामगारांची तक्रार आहे. आणि युनियन कुणी केली, का केली? जोपर्यंत युनियन अस्तित्वात आहे तोपर्यंत तुम्ही राजीनामा त्याचा देत नाही तोपर्यंत तुम्हाला माहीत आहे आमचे हात वरपर्यंत पोचलेले आहेत, पोलीस आमच्या हातात आहेत, गुंड आमच्या हातात आहे, अशा पद्धतीची भीती दाखवायला सुरुवात केली. गरीब कामगार, त्यातले 25% परप्रांतीय आहेत, 75% बीड, उस्मानाबाद, मराठवाडा ज्या अशा काही भागातून आलेले आहेत राज्यातल्या, जिथं दुष्काळ आहे, शेतकऱ्याची गोरगरिबाची मुलं आहेत ही. आणि एकेका कामगाराला घेऊन दहशत करायला, दमदाटी द्यायला कॅबिनमध्ये बोलवून सुरुवात केली. आणि त्यातच एक बिहारचा, यूपीचा का कुठला आहे तो मुलगा, राकेश, हा राकेश ठाकूर, हा राकेश ठाकूर आहे बघा हा मुलगा, ह्याला कॅबिनमध्ये बोलवलं. ह्यांनी काल म्हणजे पोलीस स्टेशनला 1.5 महिन्यापूर्वी तक्रार दिलेली आहे. ह्याला बोलवलं कॅबिनमध्ये. प्लॅन्ट हेड राहुल गायकवाड, तो प्रभू शिंदे ठेकेदार आणि 4-5 इसम असे 6 जणांनी त्याला कॅबिनमध्ये घेऊन घेरलं. किसने यूनियन करने को बोला, कौन कौन है आगे, उनके नाम बताओ. तो म्हणला मुझे कुछ पता नहीं है, यूनियन करने का सब वर्कर्स ने निर्णय लिया है, उसमें मैं भी एक हूँ. असं म्हणल्याबरोबर त्या कॉन्ट्रॅक्टरनी त्याच्या कानाखाली मारायला सुरुवात मारली आणि बेदम मारहाण करायला सुरुवात केली त्याच्या आतमध्ये कॅबिनमध्ये. त्याच्यानंतर राहुल गायकवाडने सांगितलं, सांग ना कोण कोण आहे ते, बोल ना कोण कोण आहे. हा काही सांगू शकला नाही, कारण सगळेच मुलं युनियन करायला आले होते, कुणी म्होरक्या याच्यात नव्हतं. त्यानंतर प्लांट हेड राहुल गायकवाड आपको क्या बोला वो बताओ इधर.
प्लांट हेड जो है राहुल गायकवाड़, उसने धमकी दिया कि पगार रोक देंगे तुम्हारा, नहीं तो नाम बताओ कौन कौन है, क्या करने वाला है तुम लोग, नहीं तो अभी मैं प्रभु शिंदे पहले मारा था हमको, तो उसके बाद फिर ये धमकी देने लगा मैं अभी मारूंगा और जान से मार दूंगा, जान से मारने का धमकी दिया और तुमको गांव जाने नहीं दूंगा, ऐसा बहुत धमकी दिया उसने.
तुम्हारे अलावा और किसको मारा है, किसको धमकाया, क्या बताया?
नहीं, वो कैबिन में मैं अकेला था, मेरे को अकेला ही बुला के लेके गया था, मैं अकेला था उधर. और जो कॉन्ट्रैक्टर है प्रभु शिंदे, उसने मुझे मारा था, 5-6 झापा लगाया था. उसके बाद उसके मारने के बाद जो प्रशांत देसाई है मैनेजर, उसने मुझे छुड़ाया कि मारपीट मत करो. उसके बाद मेरे को साइड में किया, साइड में होने के बाद उसने राहुल गायकवाड़ जो है प्लांट हेड, उसने फिर हमको धमकी देना शुरू कर दिया कि बताओ नहीं तो मैं अभी मारूंगा.
उसके बाद मैं कुछ नहीं बताया। उसके बाद सबको एक एक करके केबिन में बुलाया, पूछा क्या क्या करने वाला। किसी ने मेरा कुछ नाम वाम नहीं लिया, किसी ने कुछ बोला नहीं। उसके बाद फिर हमको बोला बाहर खड़े रहो, मैं बाहर खड़ा रहा। उसके बाद आया प्रशांत देसाई और प्रभु शिंदे जो कॉन्ट्रैक्टर हैं, उन्होंने कहा कि अभी क्या करने का तुमको, काम करने का ही जाने का। मैं बोला अभी काम करने आया हूँ तो मैं काम करूँगा। मैं गया अपना मशीन पे काम करने लगा। उसके बाद शाम को देखते सब लोग कंपनी नहीं जाने लगा डर से, क्योंकि उधर मारपीट हो रहा था। मार कैबिन में बुला के मार रहे थे, सब लोग छुट्टी मार दिए।
पोलीस स्टेशन में कंप्लेंट.
हाँ, पुलिस स्टेशन में 11 तारीख को मैंने कंप्लेन किया, पर उधर से कुछ संतुष्ट करने वाला कोई रिस्पांस नहीं आया अभी तक। तो कल हमने फिर कंप्लेन दिया है, अभी पता नहीं क्या होने वाला है। अभी तो हमको कुछ जानकारी नहीं है अभी तक।
1.5 वर्ष, 1.5 महिना झाला मारहाण होऊन. आज सर्व एक एक कामगाराला घेऊन त्या ठिकाणी प्रत्येकाला युनियन सोडण्याचा दबाव आणला गेला आहे. पोलीस सगळं माहीत असून मॅनेजमेंटच्या बरोबर उभं राहत आहे. कारखान्याला संरक्षण. जे कामगार गरीब आहेत त्यांनी कधी हात कुणा उचलला नाही, कुणाला शिवीगाळ केली नाही. उलट पोलीस वरिष्ठांना तिथले पोलीस म्हाळुंगा पोलीस स्टेशनचे सांगतायत, हे कामगार पण तुम्हाला माहीत आहे का, ह्यांनीच कामगारांना इतर अडवलं. जे सगळे 125 कामगार आतमध्ये आहेत त्यांना आपण विचारा, प्रत्येकाला दहशत झाली. त्या सर्वांनी स्वतःहून आतमध्ये गेलं तर मारहाण होईल या भीतीपोटी ते जात नाही. आणि त्यात ह्यांना सांगण्यात आलंय युनियनचा राजीनामा द्यायचा तर कॉन्ट्रॅक्टमध्ये आतमध्ये कामाला घेऊ. मी स्वतः यांना पोलीस आयुक्तांना भेटायला पाठवलं, पोलीस आयुक्त साहेबांना देखील अर्ज देण्यात आलेला आहे. 1.5 महिना झाला, अद्याप उलट कंपनीला बंदोबस्त दिलाय, ज्यांनी मारहाण केली त्यांना बंदोबस्त दिलाय आणि ज्या कामगारांनी मारलं, ज्या कामगारांना मारलं त्या कामगारांना मात्र वाऱ्यावर सोडलं गेलंय. ही लोकशाही आहे का? श्रीमंताला उद्योगपती आहे, भांडवलदार आहे म्हणून त्याला कामगाराला मारण्याचे या देशातले कायदे पायदळी तुडवण्याचे अधिकार दिलेत का? हे गरीब कामगार आहेत, पोटं भरायला आलेत, त्यांना तो प्लांट हेड मारतोय आणि म्हाळुंग्याचे पोलीस त्यांना सपोर्ट करतायत कंपनीला. मी स्वतः फोन केला, मी विनंती केली की आपण अशा पद्धतीनं गुन्हा त्या ठिकाणी दाखल करा, परंतु दुर्दैव हे आज महाराष्ट्रात सगळीकडे हे कामगारांच्या बाबतीमध्ये चित्र आहे. कामगारांना संघटना केली म्हणजे काहीतरी अतिरेकी केलंय. आज कोणताही पक्षाचा नेता कामगारांच्या बाजूने बोलायला तयार नाही, सरकार बोलायला तयार नाही. हे दुर्दैव आहे. असंच जर झालं तर येणारा काळ हा गुलामगिरीचा श्रमिकांचा असणार आहे. आज आम्ही ज्यावेळेस पत्र दिलं, आजपासनं उपोषणाला हे कामगार बसताहेत, 3 वेळा कामगार आयुक्तांनी बैठकीला बोलवलं, मॅनेजमेंट बैठकीला आली नाही. DCP साहेबांनी बैठकीला बोलवलं, तिथं आले नाहीत. म्हणजे मॅनेजमेंट इतकं मगरूर आहे की शासनालाही मानायला तयार नाही. आणि या पद्धतीनं जर नवीन प्रॅक्टिस हे सुरूच आहे, आज निदान आपल्यासमोर येत आहे हे चित्र की कामगारांना मारहाण हे नवीन नाही आहे, हे चालू आहे. पण माझ्या सरकारला, उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडं गृह खातं आहे ते आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना या विनंती करेन, उद्योग टिकले पाहिजे हे ठीक आहे, परंतु ज्यांच्या मतांवर सरकार उभी आहेत, तुम्ही आम्ही उभे आहात, त्या श्रमिकाला जर तुम्ही न्याय देणार नसाल, त्याला या भांडवलदारांच्या दावणीला गुलाम म्हणून बांधणार असाल तर त्याची किंमत सरकारला मोठी मोजावी लागणार आहे. आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, जर तर हयात सत्ता हवी असेल तर श्रमिकाला बाजूला करू नका. आम्ही पोट तिडकीनं सांगतोय, श्रमिक हा तुटेल, खूप हाहाकार माजेल, उद्ध्वस्त आहे. आज 90% कारखान्यांमध्ये हीच पद्धत आहे, गुलामगिरी. कधीतरी डोकून तुम्ही बघणार आहे का?